आता आम्ही दादर स्टेशनला आहे आणि आपली ट्रेन काहीतरी 11:30 का 11:05 मारतोय, डुलक्या मारतोय. हो गाईस, हे बघा सकाळ झाले. शुभ सकाळ सर्वांना.
साईमय सकाळ एवढ्या साईमय सकाळ.
साईमय सकाळ. आम्ही आलेलो आहे अशा प्रकारे. आम्ही फायनली स्पॉटवर पोहोचलो.
फायनली स्पॉट वरती पोहोचलो.
मागे स्पॉट आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा बघा डॅम. इथं आम्ही मगाशी आंघोळ झाली आमची.
बोल बोल.
हे बघा, आम्ही आमचा हा रूम बुक केला आता.
ए उठ उठ.
हे बघ.
अरे पैसे नाही गो.
ए भाई कसा गाईज, आता जेवण बिवण झाले ना, आता रात्रीचे 12 वाजलेत, 12 वाजून 6 मिनिटं झाल्यात आणि आम्ही आता आले साईबाबाच्या मंदिरात.
शिर्डी जवळ.
हे बघा,
इथे म्हणजे असं शिर्डीमध्ये खूप तरी काहीतरी झालेलं आहे. समोर खूप पोलीस आहे, ब्लॅक कमांडो तुम्ही ऐकलं असेल.
हे दाखव, हे दाखव, हे साईबाबा मंदिर. हे घे.
आता आम्ही आलोय घरी. जरा तिथे काहीतरी सीन झालेला म्हणून आम्हाला म्हणजे जाता आला नाही तिकडे.
शॉर्ट घेताना आले.
हा व्हिडिओ शूट घेताना आली तिकडे.
त्यालाच बोलताय.
आता बघ तर गाईज, कशा तुम्हाला स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वांना साईराम. गाईज, आज आम्ही चाललोय शिर्डीला आता आणि मी आणि वेदांत बघू.
सोबत चाललो बाकी
आम्ही काय सगळी पालखी गेली आपली पुढे.
जेलला
पालखी आज घोटीला पोचली आहे, नाही सॉरी वावीला पोचले गाईज.
वावीला पोहोचले. आमचा स्टॉप वावी आहे.
आणि आता आपण त्यांना डायरेक्ट वावीला जॉईन करू सकाळी. हो गाईस, बघा आम्ही आता ट्रेनमध्ये आहे. ट्रेन निघाले.
माईक वगैरे ना
हा आणलाय. इकडनं कुठे चाललो आपण? जरा हे दे आणि दादरवर ना.
दादर, दादर. इथून दादर, दादरवरून शिर्डीची ट्रेन पकडणार आम्ही प्लॅटफॉर्म नंबर 7 वर ना.
हो ये दादरला भेटू, दादरला भेटू.
डायरेक्ट शिर्डी. चला दादरला भेटू.
कच्यावर जाऊ, कच्यावर जाऊ. आणि सायकल.
हे सायकल.
भगवान.
हे थांब थांब, ब्रेक मार.
सो गाईज, आता आम्ही बँड्राला पोचलो. बांद्रा वांद्रे.
वांद्रे बँड्रात आलो आम्ही, बँड्रात. ही लोकल आली, लोकल आली, लोकल आली. जय लोकल, जय लोकल, लोकल लोकल लोकल.
आपण
आता आम्ही हे लाल झालं कुठे आम्ही चाललोय. आम्ही उतरलो दादरला.
तर गाईज, आम्ही आता दादर स्टेशनला उतरलोय.
मी भेटलो बस, मी खोटं नाही बोलत, मी आलो. आता आम्ही जातोय, आमची ट्रेन कुठे लागली बघायला,
गाईज, आता तिकीट काढायला चाललो आम्ही. तिकीट काढून मग ट्रेन बघू किती वेळा प्लॅटफॉर्मवर लागले, किती वेळ.
तेच बघायला जातो
हे बघा, आता तिकीट काढून भेटू आपण.
दादरला आलेलो.
चला. ते बघा, आता आम्ही तिकीट काढतोय.
240? हे नाही ना, चुकीचं आहे.
अरे दोघांचे आहेत बधीर.
अरे 150 रुपये एकाची आहे. हे कमी आहे मग.
तर काय त्याचा पासवर्ड बघा, पासवर्ड बघा,
नाही ना, हे नाही थांब विसरलो.
<laughs> पासवर्ड विसरला. तर काय जे बघा आला तिकीट.
थांब थांब थांब, हे पडू दे, पड. हे ना आला आला आला. हे बघ, थांब थांब वाचू दे.
गाईस असे फाटून हातात आलेली आहे.
दादर
आता रात्रीचे वाजलेत काहीतरी 10:30, 10:45, 10:45 वाजले.
10:45 10:45
हे बघा आम्ही स्टेशनवर जायला आता.
थोड़े ही समय में प्लेटफॉर्म पर आ रही है।
आम्ही जेवलो वगैरे आणि निघालो. अचानक मध्ये प्लॅन झाला शिर्डीला जायचा.
इस गाड़ी में डिब्बों की स्थिति इंजन से इस प्रकार SLR और
म्हणजे आमची ट्रेन तिकडे लागले पण आम्ही इकडे चाललो.
हा, आमची ट्रेन तिकडे लागली पण आम्ही
दिव्यांगों के लिए पहला
ही
इकडे चाललो.
जनरल डिब्बा,
खास आहे ना आमची.
आता काहीच आता बघू आपण ट्रेन जवळ जाऊन.
दूसरा, तीसरा B, चौथा B, पांचवा
हे बघा ट्रेन.
आधी सीट बघूया, मग आपण खाया प्यायला वगैरे घेऊया.
हा चला, आता आम्ही दादर स्टेशनला आहे आणि आपली ट्रेन काहीतरी 11:30 का 11:45ची ट्रेन आहे.
आधी सीट बघूया, चल.
आणि <clears throat> असं एकदम एक्सायटेड वाटते जायला. तर आम्ही आता बघू किती वाजता निघायचं काय ते. अचानक ठरला गाईच, अचानक भयानक प्लॅन झाला. तर वेदांतला विचारलं बरं, वेदांनी मला फोन केला की बाबा चल शिर्डीला जायचं आपल्याला. मी बोललो ठीक आहे चालेल. आपली पालखी पण तसं पण गेलीच आहे, ती लोकं वावीला थांबलेत आणि आता आपण डायरेक्ट तिकडेच जाऊन भेटू त्यांना. तर चला बघू आता कसं काय. आता ट्रेन निघालेली आहे.
हे निघाली.
योगाला आणला.
हे कसं केलं? हा काय करू? श्री सच्चिदानंद गुरु साईनाथ महाराज की निघालो.
जय.
थांब.
सोया क्यों है तू? उठ जा, उठ उठ नींद से। जिंदगी में तुझे कुछ बनना है कि नहीं?
डुलक्या मारतो, डुलक्या मारतो.
कुछ करना है कि नहीं? अब तुमको कुछ बड़ा करना है जीवन में। उठ जाओ रात में।
आता आम्ही अहमदनगरला थांबलोय. नाही हो काय तो माठ्याचा लाडका भाऊ.
बंटी भाय माट्याने धोका दिलेला आहे आम्हाला, साला आला नाही तो.
प्रेमावर लग. हो गाईस, हे बघा सकाळ झाले. शुभ सकाळ सर्वांना.
साईमय सकाळ एवढ्या साईमय सकाळ भावांनो.
साईमय सकाळ.
आता मस्त प्रेशर वगैरे क्लिअर झालेला आहे.
प्रेशर प्रेशर हा.
प्रेशर आलेला, आलेली जोरात आलेली ते, त्यामुळे झोप येत होती. आता क्लिअर आहे.
आता आता झोप उडले गाईस.
हा
फिट फिट मजा काय नाही, बेकार पोचकाड भरलेला नुसता इथे.
आता म्हणजे
पब्लिक नुसती कुत्र्यासारखी पब्लिक होती. आता खाली झाल्या.
इथं इथं 4 जण बसलेलं.
अरे एक माणूस आहे बघ इथं, इथं झोपलेला एक माणूस. आता कैसे झोपू शकतात वासामध्ये?
हाताला घेतो
गाईस हे बघा एक नंबर मॉर्निंग वाईब्स. आम्ही आलेलो आहे अशा प्रकारे.
8:30 वाजले.
लवकर आलो
लय लवकर आलो, पोचलो ना.
आम्ही, पोहोचलो.
बागून या.
गाईज फायनली किती तासांचा प्रवास? 12, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7,
12 कुठे पकडतो, 9ला निघालेलो घरून, 9:30ला झाले, 10 तास झाले बघ.
10 तासाचे झाले, 11 तास.
9:30 वाजता निघालो. हा बरोबर, 11 तासाचा प्रवास झालाय.
मग बनी छान भारी वाटते, छान भारी वाटते. पक्की मजा येणार आहे, पक्की मजा. एंड पर्यंत राहावा फक्त, पक्की मजा करणार आणि पोरं. फक्त बघा तुम्ही, बागाची खोटी आहे तुमची. हाय मुंजाचा छोटा भाऊ.
भेटू चला.
गाईज फायनली 10 तासांच्या प्रवासानंतरला आम्ही पोहोचलोय. जाम भारी वाटते गाईज ना.
गाईज आपण फायनली स्वर्गात पोहोचलेलो आहे. आता तुम्हाला दाखवतो सगळं, चला.
तर गाईज बेकार बेकार हालत झालेली, पण थंडी पण अशी वाजत होती ना.
हा
ते नशीब जॅकेट वगैरे घेतलेले आम्ही म्हणून.
आम्ही अशी बसून पण आलोय आणि असं बसून पण आलोय,
<laughs> तर चला गाईज आता इकडनं पहिला नाश्ता करायला जाऊ, नाश्ता करू आणि मग पुढे जाऊ.
बसून बिसून आलोय.
तर चला भेटूया, नाश्ता करू. आता आम्ही नाश्ता करायला आलोय.
मी खालाय का, मस्त आहे मिसळ, एक नंबर.
गाईज नाश्ता करून भेटू. चला गाईज आता आम्ही टमटम मध्ये बसलोय. काय
आता 12 मिनिटात आम्ही लोकेशनवर पोहोचणार आहे. सगळ्यांना आम्ही सरप्राईज देणार आहे. थोडं सांगितलं नाही चाललोय, बघू काय होतं.
<laughs>
हो तो रस्ता पालखीचा दाखवतो, दाखव.
गाईज हा फक्त पालखीवाल्यांसाठी रस्ता बनवलेला हा. आम्ही फायनली स्पॉटवर पोहोचलोय.
फायनली स्पॉटवरती पोहोचलोय.
मागे स्पॉट आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा टेम्पो वगैरे आहे,
ते आम्ही गाडी बिडी सॉरी बॅग ठेवले तिकडे.
बॅग बिगी ठेवल्या आम्ही.
आता जातोय पालखी बघायला,
आता पालखी बघायला, पालखी घेऊन येऊ आणि मग लगेच कपडे चेंज करून पोहायला जाऊ मस्त डॅम्पवर.
तुम्हाला दाखवू सगळी मज्जा.
फुल आंघोल बिंगोल भाम भूम.
चला पालखी समोर भेटूया.
पालखी सोबत भेटूया.
समोर सोबत तेच होतं वेडा.
हा, तू चुकतोय. जे आपले जुने मित्र, काय बोलतो भाई, कसा आहे,
हा एकदम मजेमध्ये.
कसं एक्सपिरियन्स?
काय करणार, तुम्ही लोक आम्हाला इग्नोर करता तर काय बोलणार?
बस काय भाई, असं कसं तुला?
तुम्ही लय मोठे झाले ना, तुम्ही आता काय ब्लॉगवाले झाले ना भावा.
तू दिसला नाही यार, शपथ नाही दिसला मला.
जाऊ दे बाबा, जाऊ दे, इग्नोर
अरे काय
अरे मी बघितलं,
केला त्या लोकांना, हात बीत मिळवला, त्यांनी बघितला ना,
मग सांगितलं नाही मला.
तुझं लक्ष पाहिजे.
मोठा झालास ना तू.
अरे बाबा बघितलं काय कसे लगेच रुसतात, लगेच लगेच रुसतात, लगेच रुसतात.
आम्ही पालखीवर लक्ष होता ना म्हणून स्पॉट मारला आम्ही स्पॉट मारला.
हा बरोबर आहे. गाईज हे बघा आपली पालखी.
भाई किती किती किलोमीटर चाललो पालखी घेऊन?
3.5.
3.5 का 4?
3.5.
3.5 किलोमीटर चाललो पालखी घेऊन लगातार दोघं. हे बघा, हे आपले
निशांतचा ब्लॉग पूर्ण बघा नक्कीच, तिथे या ब्लॉग मध्ये खूप मजा येते.
फिट मजा, फिट मजा, फिट मजा.
आता इकडे निशाण आलेला आहे शिर्डीला पायी पायी.
हा हा, अरे सायराम सायराम
ओम साईराम. साईराम भावा.
आहे की नाही लक्षात?
आहे ना बाबा, बस काय.
आहे ना? चला पोहायला
काय बोलतोय, पवायला जातोय आता. आता कपडे इकडे.
बॅग आणतो, बॅग घेऊन येतो मग.
चला, आमच्या बॅगी इथेच आहेत.
आणि त्याचे
भेटली काय? ओम दादा आलेले आहेत अशा प्रकारे.
साईराम साईराम.
सायराम सायराम, एकदम मस्त. तुम्ही कसे आहेत?
मोठी माणसं.
काय काय त्रास बी झाला नाही ना?
नाही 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 नाही.
<laughs>
हे पूजा मारतो.
पोवायला येत आहे ना? पोवायला येत आहे ना? चला, जेवणाची सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत कॉफी आहे. जेवायला बघू शकता, डाळ भात वगैरे सर्व आहे. जेवण भेटू. काय जे बघा कसे झोपलेत. होय. ए, उठ.
जागाच होता आणि मला वाटलं झोपलाय.
ए ए, तू एक दे, तू एक दे. गोपाल गोपाल, सायराम.
अरे आला दिले, गोपालला दिले, तुला दिले नाही.
बघा डॅम, इथं आम्ही मगाशी आंघोळ झाली आमची. आई मजा आली ना पोहायला?
एक नंबर माझ्या, येऊन बघा तुम्ही,
फिट पावलो काय आम्ही, फिट पावलो.
येऊन बघा तुम्ही.
चाललो झाडाखाली बसायला जरा. प्रकारे पालखी निघालेली आहे आपली.
तिला नाव काय बोलतो मी, फोटो काढतोय पहिला.
इथं फोटोशूट चाललाय.
ए बोल पटकन बोल.
हे गाईस, तुम्ही पाहू शकता NISHANT MHATRE आमच्या आज 8वा दिवस आहे आणि पालखीला आलेला आहे.
तुझ्या बुकडा I love you बोल. ए डार्लिंग, मी पहिला होतो.
तुम्ही पाहू, त्यामुळे 8वा दिवस आहे आज.
आठवा आहे, सातवा आहे भाई.
आज झोपेत आहे.
कोण?
भावांनो, आमच्या भाईनी पालखी घेतली आहे, तुम्ही बघू शकता. सो गाईज, आता आम्ही कुठे आपण,
दादाला.
कुठे आपण?
पोहेगाव, पोहेगाव.
हाय रंजिता, काय होतं? सायराम सायराम. आपला नाश्त्याचा स्पॉट आलेला आहे अशा प्रकारे. हे बघ फुल ये नाश्त्याचा स्पॉट आलाय, नाश्ता करून भेटू. आमचा नाश्ता झालाय. चला चला.
काय आम्ही आता आलेलो रूम बघायला. हा बघा रूम. या दोन वांढरा बसले ना, या ही रूम आहे. हे लोक खाली गेले, खाली बघू आपण जाऊ. भूत बंगला. हे बघा, आम्ही आमचा हा रूम बुक केला आता.
ए उठ उठ, अरे पैसे नाही गो.
हे बघ. ए भाई, कसं वाटते?
हाय गाईस, हे आमचा चाकरा.
आणि हे आमचा चकना.
त्याला काय नाही घेत आम्ही.
आज गाईस फुल मजा आहे.
आज रात को फुल पार्टी है.
फक्त पिणार नाही, पितर तसा पण कोण नाही रे.
चल झोपून बघतो. हे काय
ए चॉकलेट आपण चॉकलेट आहे, चॉकलेट
चॉकलेट
हे चॉकलेट उडव उडव दे दे.
Chocolate chocolate.
असे उडवून टाक.
सुनामा चॉकलेट.
ये ये दारूच्या आणायचे फक्त बस.
ये पार्टी
गाईस, आता आपण जेवायला जाणार आहे खाली.
ले लो पुदिना.
पहिला जेवून साई बाबाच्या मंदिरात जाऊया.
ती पुदिना वाली बाई बसली हागायला.
मंदिराच्या बाहेर तिकडे जाऊया. तिकडे जर या लोकांना काही व्हिडिओ काढायचे ना,
हा
बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
अच्छा बाहेरचा व्ह्यूज दाखवायचा.
रील्स काढायचे, रील्स आम्हाला रील्स काढायचे,
आणि जरा आजच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवतो बाहेरचा व्ह्यू चांगला.
रील्स मागच्या वेळेला आणखी व्हिडिओ काढायचे यार.
तिकडे जाऊन आपण रील्स वगैरे काढायचे. आणि चकडी बने बरगल मला शिर्डीला न्याल का?
का पैसा द्याल का?
अरे पैसा घालून जर का पायी चालीन,
झाला बामटला पोऱ्या
ये तुई तुई मोरावानी मी हो नातीन.
नातीन.
अरे जाता जाता तोल माझा सांभाळ.
अरे कपडे गेली.
तुम्ही पाहू शकता.
अरे नाचतो दाखव नको, तू पण नाचवतोय. तो मजा आहे.
यो भैया आहे, यो भैया आहे, यो भैया आहे,
हा जो नाही नाचणार तो भैया.
यो हाय आधीपासून. हे जाऊया का ना?
ए व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ. इकडे वरती पण दाखव, वरती पण दाखव,
हे काय काढ, मी ऑफ करतो ब्लॉग.
वरती दाखव ना साईला.
ये सेवा खाली नाखवा मोठी न फिरवाल का.
हे सकाळी इथे जेवलेलो ना.
हा गाईज आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये जेवायला आणि आम्ही आता काय ऑर्डर केलेले?
ब्लॉग शिवाय काय चालत
थाली मागवली 90 रुपयावाली.
थाली मागवले. थाली का व्हेज थाली.
व्हेज थाली, व्हेज थाली.
हे बघा, हे चैन जास्त चमकते, गायब करायला लागेल.
या थांब थांब 50 थोडा.
झोप आले, बाकी काय नाही. याची वाट बघ.
हॅपीनेस वाला व्हिडिओ भी गया.
हे काय करूया, मंदिराच्या इथे जाऊया ना बाहेर, मंदिराच्या इथे जाऊया.
खुला रहेगा उसी दिन तेरे को बोला ना, अभी जाते हो गया आईडी, अभी
कधी? हा मग इथूनच जेवण जाऊया ना.
तर गाईज आम्ही
मग घरी कशाला जायचं, डायरेक्ट जाऊ.
हा नाही,
लॉक लावलाय का पण?
अभी गाने मरा आईडी
लॉक दिलाय कुठं? तुम्हाला बोललो मी खाली उतरताय, तुम्ही
तर गाईज आम्ही आता जाणार आहे मंदिराजवळ.
मग एक काम करू, पहिला लॉक लावून घेऊ.
लॉकचा बोलून घ्या. हा
घड़ी है, किसका मोबाइल उठा यही है ना
भूता बिता नाही ना.
पॉवर बँक देणार आहे की सामान बहुत आहे आपला.
कैमरा ने
तर गाईज आम्ही आता जाणार आहे मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये आम्ही रील काढणार आहे. रील शूट करण्यासाठी आम्ही मंदिरात जाणार आहे, कारण की उद्या गुरुवार आहे. तर गुरुवारच्या दिवशी आम्हाला पालखीत आम्हाला जायला भेटणार नाही.
वो देख रहा हूँ नीचे, वो बोला ना ताला वो ढूंढा है मैं नीचे
तरी समजा तरी गर्दी असणार उद्या, कारण आमच्या पुढे तरी 6-7 पालख्या तरी यावरून प्रारंभ झाला बहुतेक. 6-7 पालख्या तरी आहेत आमच्या पालखी. दर्शन भेटेल का नाही असं माहित नाही आपल्याला, पण भेटेल.
भेटल पण टाइम लागेल.
भेटल ना भाई, दर्शन फिक्स आहे.
चार चार
डायरेक्ट आपण पलत पलत जाऊ.
कितना करने का हो तो बोल,
लपडा लपडा चड्डीवर ना लपडा.
ते नाही
गाईस ए दाखव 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 ना.
पूरा अक्खा गीला है लेकिन
पण त्यांचा म्हणजे काय आला, बापान जसा केला तसा पोराने केला पाहिजे, तेच झाला ना.
गाईस इथे जरा चड्डीवर ना लपडा चाललेला आहे. हे दोघांच्या आई भाई आई माय काढतात एकमेकांची. आता बघू ते काय चाललंय यांचं. दाखव मागे करून दाखव.
आय मायला
हा हा भाई याला बोलतोय, हा याला बोलतोय.
बापाने गमच्या आंघोळ केली की लगेच पोराने ते नाही, माझ्याकडे चड्डी नव्हते म्हणून मी केला.
सर हमको सिखा रहा है.
इकडं
मैं छड्डी रख के भी गमछा बांध के ना आया. 3 दिन आए, चौथा दिन भी ना, मैं पहले दिन से ना आया गमछा पहन के.
एक काम करा, दोघा एकमेकांचा हात झोपा.
तर गाईज इथे तुम्ही पाहू शकता हे दोघांची भांडण झाले.
गमच्यावर आंघोळ करणार
यो यो बा खातर बघून कसा खायला लागला बघ, खाते बघ कसं बघ.
दूसरा प्लेट
दुसरी प्लेट आहे ही बघ, ही बघ, ही दो एक, ही एक, ही दोन, ही तिसरी, ही चौथी.
एक दोन
खायला काय सोडणार नाही माणूस, खाऊन खाऊन पोट फुगवलं नुसता.
चल बेलू चल,
जेवायला नाही बोलवीत, पाणी प्यायला बोलवीत आहे.
<laughs>
चला भांडी
पैसे द्यायचेत ना?
भाई आता जायचं आहे.
50-50 रुपये वाटत.
तयारी उद्याची कशी आहे तुम्हाला माहीत पडत, तेच पण तुम्ही जरा लक्ष देऊन बघा.
दे रिटर्न, मला नको सांगू. मी माझ्या म्हणून आम्ही एक एकच खाल्ली.
पुढच्या ब्लॉगला भेटू उद्याच्या. आता समाप्त झाली.
ए 50-50 रुपये द्या.
आई शपथ विसरलो, जायचं आहे ना मंदिरात.
भारी मिस्टेक हो गया सर.
गाईज आता जेवण बिवण झाले ना, आता रात्रीचे 12 वाजलेत, 12 वाजून 6 मिनिटं झाल्यात आणि आम्ही आता आले साईबाबाच्या मंदिरात.
शिर्डी जवळ
हे बघा.
बघू शकता वैकुंठ धाम.
हे जाऊन घेतील काय? शिर्डी लिहिलेलं आहे दाखव.
तर गाईज आम्ही पोहोचलोय मंदिरावर.
शिर्डी हॅशटॅग शिर्डी
आम्ही आता असंच रील काढायची होती नाईटची म्हणून आलोय, नाईटचा शूट करायचा होता म्हणून आलोय.
नाईटचे शूट पण
आता बघू तिकडे जाऊन कसं का.
शॉर्ट पाहिजे म्हणून आलो होतो.
किती वेळ लागेल?
गाईज आम्ही आलोय जवळ. हे बघा,
येणार आता काहीतरी भीती वाटते.
थांब, पप्पाची बरी आली, पप्पाची बरी आली. धीर घे, धीर घे.
कधी या लवकर असं बोलायचं
इथं
हे बघा आम्ही आलोय जवळ.
पण नावा सांगा
आता आम्ही जवळ आलोय. जसं जसं जवळ येत चाललंय तसं तसं एकदम आनंद होतो मनाला.
5 बजे कुछ तो आरती होते तभी जाओ जाने का, 7 बजे जाने का, 2 घंटा
अरे तुला कसं वाटते?
काहीतरी झालेला वाटते म्हणा इथं.
नाही मला नको नाही हम लोग.
काहीतरी झालेला म्हणजे काय?
कुछ तो हुआ है गडबड. पोलीस पोलीस पक्का दिसायला बघ ना समोर.
ती गाडी आली
हा बघ भाई, पोलीस बेकार आहे.
गाईस, झाला गाईस, गाडी आली, गाडी आली.
पोलीस
यांना कसा सोडला?
इथे म्हणजे असं शिर्डीमध्ये खूप तरी काहीतरी झालेलं आहे. समोर खूप पोलीस आहे.
हे दाखव, हे दाखव, हे साईबाबा मंदिर,
ब्लॅक कमांडो तुम्ही ऐकलं असेल,
हार्दिक ये वाला ले.
हे घे समाधी
हार्दिक येवाला ले.
परिसर.
ब्लॅक कमांडो तुम्ही.
गाईज हे बघा,
फोटो आहे SMS vanity
आता आम्ही आलोय घरी. जरा तिथे काहीतरी सीन झालेला म्हणून आम्हाला म्हणजे जाता आला नाही तिकडे.
शॉर्ट घेताना आले.
हा व्हिडिओ शूट घेता नाही आली तिकडे.
त्याला बोलताय ब्लॉगर आहे.
आता बघू घरी आले, आता झोपू जरा, म्हणजे सकाळी लवकर उठून जाऊ तेव्हा जाऊ. चला तोपर्यंत बाय, भेटू हॉटेलवर.